Doctor DY. Patil Polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना 50 ते 100% फी सवलत. अद्ययावत लॅबोरेटरीज, इंटरॅक्टिव्ह पॅनल युक्त क्लासरूम्स, विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा, नामवंत कंपन्यांमध्ये नोकरीची संधी. Doctor DY. Patil Polytechnic, Kasba Bawda, Kolhapur.
मला वाटते राज्यामध्ये गेल्या 8 दिवस हा अलर्ट होता. हा अलर्ट असतानासुद्धा राज्यामध्ये कृषी सहाय्यकांचा संप चालू होता. मला वाटते कृषी डिपार्टमेंटनं पहिला हा संप दुर्लक्षित केला आणि तो दुर्लक्षित केला नसता तर कदाचित या राज्यातले पंचनामे आता 50% पूर्ण झाले असते. मुळात राज्य शासनानं ताबडतोबीनं कृषी सहाय्यकांच्या विषयासंदर्भातला निर्णय घेणं अभिप्रेत होतं. म्हणजे डोक्यावरून पाणी वाहून गेल्यावर त्यांच्या मागण्या मान्य करणं हे दुर्दैवी आहे. म्हणजे याचा अर्थ शासनाची भूमिका शेतकऱ्यांच्या प्रती किती कशा पद्धतीची आहे हे त्यांच्या कृतीतून साधारणपणे दिसून येतं. आणि म्हणून आमची मागणी आहे की 50,000 रुपये हेक्टरी हे शेतकऱ्याला या ठिकाणी मिळावेत. भुईमुग असू दे, सूर्यफूल असू दे, मक्का असू दे, उन्हाळी पिकं सगळी गेलेली आहेत. अनेक ठिकाणी ढगफुटीमुळं जमिनी खचलेल्या आहेत, वाहून गेलेल्या आहेत. काही ठिकाणी कोल्हापूरमध्ये बर्गे काढताना जी उपाययोजना करणं पाटबंधारे विभागाकडून अपेक्षा आहे ती न झाल्यामुळं पन्हाळ्यासारख्या त्या ठिकाणी माजनाळ असू दे, वेतवडे असू दे, या गावांमध्ये बर्गे काढताना अनेक बाजूची जमीन वाहून गेलेली आहे. म्हणजे ज्या सिरियसली अलर्ट 10 दिवसापूर्वी होते, सिरियसली ज्या पद्धतीनं शासनानं याकडे बघणं गरजेचं होतं ते बघितलेलं नाही, हे यामध्ये सिद्ध होते. आज शासन जागं झालेलं आहे, आजपासून पंचनामे करणार आहेत. आमची मागणी एवढीच आहे की महसूल खातं आणि कृषी खात्यानं पंचनामे 100% करावेत. आज पिकं हिरवी दिसली असली तरी 8 दिवसात ती पिकं राहणार नाहीत, कुजणार आहेत आणि म्हणून 100% नुकसान झालेलं आहे. सरसकट पंचनामे करावेत. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असू दे किंवा महाराष्ट्रामध्ये असू दे, साधारणपणे सानुग्रह अनुदान हे ताबडतोब आपण देतो. घर पडलं की सानुग्रह अनुदान द्यावं अशी तरतूद आहे. आमची शासनाला मागणी आहे की यामध्ये एखादा मृत्यू झाला, एखादं जनावर मृत्यू झालं, एखादं पूर्ण घर पडलं तर मायनसमध्ये जाऊन त्याला अनुदान द्यावं असा शासनानं GR काढलेला आहे. परंतु 100% घर पडणाऱ्यांची संख्या या ठिकाणी कमी आहे, अंशतः घर पडणाऱ्यांची संख्या जास्त आहे. आणि म्हणून शासनाकडे आमची मागणी आहे की मायनसमध्ये अंशदाचा देखील या ठिकाणी विचार करावा आणि ताबडतोब, कारण की तो काय आता तुमचे पैसे येईपर्यंत भिंत बांधायची थांबणार नाही. पूर्ण ज्याचं घर पडले तो वेळ घेणार आहे बांधायला, तो अनुदान किंवा बाकीचं कर्जाची व्यवस्था करून तो बांधणार, परंतु ज्याची एक भिंत पडलेली आहे तो उद्या सकाळी बांधकाम चालू करणार आहे. आणि म्हणून त्याला सानुग्रह अनुदान हे ताबडतोब मायनसमध्ये जी तरतूद शासनाने केलेली आहे त्यामध्ये ते मिळावं अशी आमची साधारणपणे अपेक्षा या ठिकाणी असणार आहे. आणि मग त्या अनुषंगानं अनेक शहरातला रस्त्यांच्या पॅचवर्कचा विषय असेल, नाले साफसफाई kolhapur शहरामध्ये झाले नसल्यामुळं झालेलं अडचणी या ठिकाणी असेल, या सगळ्याची विनंती आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी केलेली आहे. नाही, कुठं शेतावर बांधावर गेलेले कृषी मंत्री आम्ही पाहिलेले नाहीत. मुख्यमंत्री कुठं जाऊन शेतकऱ्यांचं सांत्वन करताना आम्हाला कुठला एकही मंत्री आता आम्हाला दिसत नाही. आम्ही विरोधी पक्ष म्हणूनच आता शेतकऱ्यांची भूमिका मांडण्याचा प्रयत्न करतो. ते सत्तेचं वाटप कसं करायचं, महापालिकेला कुणाला किती सीटा मिळणार याच्या चर्चा चालू आहेत. शेतकऱ्याचं काय होईल याची चिंता त्यांना नाही आहे, एकूणच सगळ्या वातावरण दिसून येत.
नाही, पण अवकाळी पावसामध्ये जर अशी अवस्था असेल तर मान्सूनमध्ये काय परिस्थिती राज्याची होईल असं दिसतंय एकूण चित्र.
अवकाळी पावसामध्ये मेट्रो 3 ही मुंबईमधली फ्लड प्रूफ अशी मेट्रो आपण सगळ्या देशानं या ठिकाणी बघितली. मुंबई आमची आर्थिक राजधानी आहे, या देशाचं नाक आहे मुंबई. त्या मुंबईमध्ये सुद्धा आम्ही मेट्रो चांगल्या पद्धतीनं करू शकत नाही हे जगाला दाखवायचं काम Mahayuti सरकारनं केलेलं आहे. जगापुढं आमची जी काही इमेज आहे मुंबईची की मुंबई शहरामध्ये देखील आम्ही व्यवस्थापन व्यवस्थित करू शकत नाही फ्लडचं, हे दाखवलेलं आहे. आणि पूर्णपणे सरकार ह्या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष केल्यामुळं हा सगळा फटका आता सामान्य जनतेला या ठिकाणी बसतो.
यावरती उपाययोजना करण्याच्या ऐवजी आरोप प्रत्यारोप आहेत ते सुरू झालेले आहेत. विरोधकांच्यावरती आरोप केले जातात, राजकारण करतात म्हणून. काय?
मला वाटतं सत्ताधाऱ्यांचे आरोप बघितले तर आपल्याला लक्षात येईल, संजय राठोडांच्यावर आरोप कोण करतंय, धुळे सर्किट हाऊसवर पैसे सापडले, हे विषय महाराष्ट्राची जनता आता उघड्या डोळ्यानं बघते की काय या राज्यामध्ये नेमकं काय चाललंय, सत्ताधारी पक्ष कशात मशगूल आहे हे साधारणपणे लोकांना माहिती आहे. आणि मग विरोधी पक्षाची आमची भूमिकाच आहे ना सरकारला जागं करणं. तुम्ही जर झोपलेलं असलाल तर तुम्हाला जागं करण्याची जबाबदारी आमची आहे, ती आम्ही जबाबदारी पार पाडतोय.
RahulGandhi हे काँग्रेसच्या नेत्यांना सुद्धा ॲक्सेसिबल नाहीत. तुम्ही त्यांची काँग्रेसच्या नेत्यांनी तासाभरामध्ये फोनवर त्यांच्याशी बोलणं करून घ्यावं किंवा मीटिंग त्यांच्याशी अरेंज करावे असं एक आव्हानच एक प्रकारे सत्यजित तांबेंनी दिले. तरी राहुल गांधींच्या कार्यक्षमतेवर त्यांनी प्रश्न उपस्थित केला.
नाही, मला वाटतं सत्यजित तांबेंचे वक्तव्य अत्यंत चुकीचं आहे. इतकी वर्ष काँग्रेसमध्ये राहिल्यावर त्या नेतृत्वानं असं वक्तव्य करणं त्यांना शोभत नाही. RahulGandhi आमचे नेते आहेत. आम्ही ज्यावेळी वेळ मागतो, माझा तरी आता 20 वर्षाचा अनुभव आहे की आम्ही ज्यावेळी वेळ मागितली त्यावेळी त्यांनी कधीही नाकारलेलं नाही, हे आम्ही स्वतः अनुभवलेलं आहे. त्यामुळे आता त्याचा पुरावा पाहिजे आहे का किंवा एक तासात आम्हाला वेळ मिळते का? आता आम्ही जर उलट्या बाजूला बोलायला लागलो, कोणाची एक तासात वेळ मिळते, कोण भेटते, त्या राजकीय चर्चेत मला जायचं नाही. परंतु सत्यजित तांबेंनी काँग्रेसमध्ये राहून हे वक्तव्य करायला नको पाहिजे होतं अशी आमची अपेक्षा
पण यात सत्यजित तांबेंच्या घरी RahulGandhi राहिलेले होते, सकाळचा नाश्ता त्यांनी केला आहे आणि असं असताना सुद्धा अशा पद्धतीचे वक्तव्य होत आहेत.
आहे. नाही, म्हणून मी म्हणतो की त्यांनी त्यांच्याकडून या वक्तव्याची अपेक्षा नव्हती.